नमस्कार शेतकरी बांधवांनो, सरकारी योजना अपडेट्स या युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहे. ही अपडेट कर्जमाफीबद्दल असणार आहे. या अपडेटमध्ये तुम्हाला कोणत्या शेतकऱ्यांना कर्ज माफ होणार आहे, कोणते शेतकरी पात्र ठरणार आहेत आणि कोणत्या वर्षीचं कर्ज माफ होणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग सुरू करूया आजच्या आपल्या या कर्जमाफीबद्दलच्या व्हिडिओला. बघा, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे कोणत्या वर्षातील कर्ज माफ केले जाणार, त्यानंतर शेतकरी कर्जमाफीबाबत नवीन अपडेट ही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, राज्यातील शेतकऱ्यांसाठी विशेषतः कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. जसं की आपणास ठाऊकच आहे की विधानसभा निवडणुकीच्या गडबडीमध्ये महायुतीने आम्ही पुन्हा सत्तेत आलो तर शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देऊ असे आश्वासन दिले होते. बघा, आपली महायुती जी होती विधानसभा निवडणुकीच्या वेळेस त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या गडबडीमध्ये महायुतीने शेतकऱ्यांना असं आश्वासन दिलं होतं की आम्ही पुन्हा सत्तेत जर आलो तर शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देऊ. त्यानंतर बघा, यानुसार आता राज्यात शेतकरी कर्जमाफीच्या पार्श्वभूमीवर पूर्वतयारी सुरू झाली असल्याचे पाहायला मिळत आहे. खरे तर शेतकरी कर्जमाफीसाठी शासनावर शेतकरी नेत्यांकडून विरोधकांकडून मोठा दबाव आणला जातोय. बघा, राज्यामध्ये शेतकरी कर्जमाफीच्या पार्श्वभूमीवर आता पूर्वतयारी सुरू झाल्याचे चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर शेतकरी जे नेते आहेत ते शेतकरी नेत्यांकडून आणि शेतकऱ्यांकडून प्लस विरोधकांकडून सरकारवर कर्जमाफी करण्यासाठी मोठा दबाव आणला जातोय. त्यानंतर बघा, दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जून दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळेल असे संकेत दिले होय आहेत. आपले मुख्यमंत्री जे आहेत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जून दोन हजार सव्वीस पर्यंत बघा जून दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळेल असे संकेत दिले आहेत. त्यानंतर बघा, कर्जमाफीच्या अभ्यासासाठी एका स्वतंत्र समितीची स्थापना करण्यात आली असून ही समिती एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत अहवाल सादर करणार आहे आणि त्यानंतर प्रत्यक्षात शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ वितरित करण्यात येईल अशी माहिती समोर येत आहे. बघा, आपलं महाराष्ट्र शासन आहे, या शासनाने कर्जमाफीच्या उद्देशाने एक स्वतंत्र समितीची स्थापना केलेली आहे आणि ही जी समिती असणार आहे ही समिती एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत शासनाला अहवाल सादर करणार आहे. त्यानंतर प्रत्यक्षात शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ वितरित करण्यात येईल अशी माहिती समोर येत आहे. बघा, ही समिती जी आहे ही समिती एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत आपला अहवाल सादर करणार आहे. अशी सारीच परिस्थिती असतानाच आता शेतकरी कर्जमाफी संदर्भात एक नवीन माहिती समोर आली आहे. ती म्हणजे शासनाने थकबाकीदार शेतकऱ्यांची माहिती मागवली आहे. यावरून राज्यात शासनाने कर्जमाफीबाबतची माहिती संकलित करण्यास सुरुवात केली असल्याचे स्पष्ट होत आहे. बघा, आता ही अशी सारी परिस्थिती सुरू असताना शेतकरी कर्जमाफी संदर्भात एक नवीन माहिती समोर आलेली आहे, ती म्हणजे शासनाने थकबाकीदार जे शेतकरी आहेत यांची माहिती मागवलेली आहे. त्यामुळे कर्जमाफीबाबतची माहिती संकलित करण्यास सुरुवात झाली असल्याचे आपल्याला स्पष्ट हे दिसत आहे. त्यानंतर बघा, मिळालेल्या माहितीनुसार गेल्या तीन वर्षाची म्हणजेच आर्थिक वर्ष बावीस तेवीस, त्यानंतर आर्थिक वर्ष तेवीस चोवीस, त्यानंतर चोवीस पंचवीस अशा या तीन वर्षांची कर्जाची संपूर्ण माहिती शासनाकडून मागवली जात आहे. बघा, हे तीन जे वर्ष आहेत या तीन वर्षाच्या कालावधी कालावधीमधील शेतकऱ्यांकडे किती कर्ज आहे, किती शेतकऱ्यांचं कर्ज भरणं बाकी आहे याची माहिती संकलित केली जात आहे, शासनाकडून मागवलेली आहे बँकांना. शासनाने या तिन्ही आर्थिक वर्षामधील पीक कर्जाची संपूर्ण माहिती बँकांकडून मागवण्यास सुरुवात केली असल्याने शेतकरी कर्जमाफीबाबत लवकरच शासनाकडून ठोस निर्णय होणार आहे अशी आशा पल्लवित झाली आहे. बघा, शासनाने ही तीन वर्षाची माहिती मागवल्यामुळे शासन कर्जमाफीवर एक ठोस निर्णय लवकरच जाहीर करेल अशी आशा पल्लवित झालेली आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, एवढेच नाही तर सहकार विभागाने कर्जमाफीचे पोर्टल तयार करण्यास सुरुवात केली असल्याचे बोलले जात आहे. बघा, आपला सहकार विभाग जो आहे, सहकार विभागाने कर्जमाफीचं पोर्टल तयार करण्यास सुरुवात केलेली आहे. यामुळे आता शेतकऱ्यांच्या माध्यमातून शासन नेमक्या कोणत्या वर्षातील कर्जमाफ करणार असा सवाल उपस्थित केला जातोय. बघा, हे पोर्टल बनवण्याचं काम सुरू असतानाच शेतकऱ्यांच्या माध्यमातून शासन नेमक्या कोणत्या वर्षातील कर्ज माफ करणार असा सवाल उपस्थित केला जातोय. दरम्यान अजून शेतकऱ्यांना कोणत्या आर्थिक वर्षातील पीक कर्जासाठी कर्जमाफी दिली जाईल याबाबत कोणतीच माहिती हाती आलेली नाही, पण लवकरच शेतकरी कर्जमाफीचे संपूर्ण स्वरूप जाहीर होणार आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना या गोष्टींची माहिती मिळणार आहे. बघा, दरम्यान अजून तरी शेतकऱ्यांना कोणत्याही आर्थिक वर्षातील पीक कर्ज माफ होईल याबाबतची कोणतीच माहिती हाती आलेली नाही मित्रांनो. बघा, तुमचं कर्ज कोणत्या वर्षातील आहे आणि कोणत्या वर्षातील कर्ज माफ होणार आहे याची माहिती अद्यापपर्यंत आलेली नाही, परंतु ज्या वेळेस ही माहिती अपडेट होईल, माहिती शासनाकडून आपल्याला दिली जाईल, त्वरित आपल्या चॅनलवरती ही माहिती दिली जाणार आहे. त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि मिळालेली माहिती लवकर प्राप्त होईल आपणास. त्यानंतर बघा, दरम्यान यावेळी शेतकरी कर्जमाफीचा लाभ देताना शासनाकडून मागील दीड दशकाच्या काळात तीन वेळा झालेल्या शेतकरी कर्जमाफीचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांवर करडी नजर ठेवली जाईल असे संकेत मिळत आहेत. बघा, दरम्यान यावेळी शेतकरी कर्जमाफीचा लाभ देताना शासनाकडून मागील दीड दशकाच्या काळात तीन वेळा झालेल्या शेतकरी कर्जमाफीचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांवर, बघा, हेतून पाठीमागे दीड दशकाच्या काळामध्ये जी तीन वेळा कर्जमाफी झाली त्या तीन वेळेस ज्या शेतकऱ्यांनी कर्जमाफी घेतलेली आहे त्या शेतकऱ्यांवर शासनाची करडी नजर असणार आहे असे संकेत मिळत आहेत. बघा, त्यानंतर बघा, आम्ही आपणास सांगू इच्छितो की गेल्या दीड दशकात म्हणजेच पंधरा वर्षाच्या काळात एकदा केंद्रातील सरकारने, त्यानंतर दोन हजार सतरा मध्ये तत्कालीन फडणवीस सरकारने आणि दोन हजार एकोणीस मध्ये तत्कालीन उद्धव ठाकरे सरकारने राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ दिला आहे. बघा, गेल्या दीड दशकामध्ये म्हणजे पंधरा वर्षाच्या काळामध्ये एकदा केंद्रातील सरकारनं, त्यानंतर दोन हजार सतरा मध्ये फडणवीस सरकारनं, त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरे सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ दिला आहे. यामध्ये बघा, दोन हजार सतरा मध्ये शेतकऱ्यांना दीड लाखाची, दोन हजार सतरा मध्ये जे आहे दीड लाखाची, त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये दोन लाखाची कर्जमाफी मिळाली आहे. पण या तिन्ही कर्जमाफीमध्ये काही शेतकऱ्यांनी वारंवार लाभ घेतल्याचे घेत असल्याचे उघडकीस आलेले आहे. त्यामुळे आता मागील कर्जमाफीत ज्या शेतकऱ्यांना लाभ मिळाला आहे त्यांना नव्या कर्जमाफीमध्ये लाभ मिळणार की नाही हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. बघा, दोन हजार सतराला दीड लाखाची कर्जमाफी ही फडणवीस सरकारने केलेली होती. त्यानंतर दोन हजार एकोणावीसला दोन लाख रुपयांची कर्जमाफी ही आपल्या ठाकरे सरकारने केलेली आहे. पण या तिन्ही कर्जमाफी आणि एक केंद्र सरकारची जी आहे ती मी तुम्हाला सांगितलेली आहे. या तिन्ही कर्जमाफीमध्ये काही शेतकऱ्यांनी वारंवार लाभ घेतलेला आहे हे शासनाच्या ध्यानात आलेलं आहे. त्यामुळे आता मागील कर्जमाफीत ज्या शेतकऱ्यांनी वारंवार लाभ मिळवलेला आहे त्यांना नव्या कर्जमाफीमध्ये लाभ मिळणार का ह्याची वाट पाहणे उत्सुकतेचं ठरणार आहे. दरम्यान राज्यातील नियमित शेतकऱ्यांच्या माध्यमातून थकबाकीदार शेतकऱ्यांना जेवढी कर्जमाफी दिली जाईल तेवढीच रक्कम प्रोत्साहन अनुदान म्हणून नियमित शेतकऱ्यांना मिळावी अशी मागणी सुद्धा उपस्थित होत आहे. यामुळे याबाबत आता पण सरकार काही निर्णय घेणार का हे पाहावे लागणार आहे. बघा, दरम्यानच्या काळामध्ये राज्यातील नियमित शेतकऱ्यांच्या माध्यमातून थकबाकीदार शेतकऱ्यांना थकबाकीदार शेतकरी जे आहेत त्यांना जेवढी कर्जमाफी दिली जाईल तेवढीच रक्कम प्रोत्साहन अनुदान म्हणून नियमित शेतकऱ्यांना मिळावी. म्हणजे काय, ज्या शेतकऱ्यांकडे बँकेचं कर्ज आहे आणि ज्या शेतकऱ्यांना ते कर्ज, ज्या शेतकऱ्यांचं ते कर्ज माफ होणार आहे अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी होईल. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांकडे कुठल्याही बँकेचं कर्ज नाही तर अशा शेतकऱ्यांना प्रोत्साहन म्हणून अनुदान म्हणून अनुदान देण्यात येणार का अशी मागणी उपस्थित होत आहे. म्हणजे यामध्ये बघा, ज्या शेतकऱ्यांकडे बँकेचं कर्ज आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज तर माफ होईलच, परंतु ज्या शेतकऱ्यांकडे कुठल्याही बँकेचं कर्ज नाही अशा शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान देण्याची मागणी आता मोठ्या प्रमाणात होत आहे मित्रांनो. यामुळे याबाबत पण सरकार काही निर्णय घेणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. बघा, या गोष्टीवर सरकार काय निर्णय घेते हे पाहणं गरजेचं आहे. आणि सरकारने निर्णय दिला की लगेचच मी तुम्हाला आपल्या या चॅनलवर ते व्हिडिओच्या माध्यमातून त्या निर्णयाविषयी माहिती देणार आहे. साठी तुम्ही आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला या कर्जमाफीच्या अपडेटबद्दल माहिती दिलेली आहे. अशाच नवनवीन योजनांच्या माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.